हा बोला आता.
राम राम. हे आमचं गुरु कुठं आहे इथं?
गुरु झोपले तर.
का?
झोपले जरा पावसाने इकडे तिकडे जरा पळापळी करून कणकण आले होते. जरा पाऊस पडायला लागल्यामुळे सकाळी लवकर उठत नाही.
फोन का लागत नाही? फोन का लागत नाही?
फोन काय स्विच ऑफ झाला असेल ना, चार्जिंग लावला असेल ना, अंगाखाली घालून स्विच ऑफ.
आमच्या गुरुला सांगितलं का नाही?
नाही उठल्यावर सांगायचं म्हणून मी काय बोललो ना.
हा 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 हा,
अर्धवट झोपेतनं उठलं म्हणजे परत मग आळस आली होती.
नाहीतर म्हणणार तुमचं तुम्हीच आम्हा घरी सांगताय बी म्हणणार.
हा हा हा. नाही मी उठल्यावर सांग.
पुन्हा मला टोमणं मारणार हो.
हा तसं काय बोलता बोलता मारणारच, परत म्हणणार मी सांगणार की आपल्या माणसाचा फोन आला.
मग तुम्ही तुम्ही आम्हाला सांगताय बी म्हणणार, तुम्ही तिकडं राजूला सांगणार, आम्हाला सांगताय म्हणणार.
हट हट.
<laughs>
आपल्याला आपलं कोणाचा फोन आल्यावर मी निरोप देत असो, उठल्या उठल्या समोर गावल्या गावल्या दिसल्या दिसल्या.
हा हा हा, चालतंय, झोपू द्या.
बोलायचं बोललं तर. हा
हम्म. झोपू द्या, उठल्यावर सांगा.
होय होय चालतंय की. आत्ता तुम्ही कुठे झालाय?
नाही, आहे तिथंच आहे, पण छाप सात मत बैलावर आहे बरं का.
असू द्या, फक्त डोळ्याच्या खालची हाडं लक्ष द्यायची थोडी महत्वाची आहे ती. कारण काय गायीवर काय क्रॉसवर काय आज्या पंजावर जाते ती, काय बैलावर येते ती.
काय करते हाड?
डोळ्याच्या खालचं हाड असं दाबून बारीक आलंय का बघायचं फक्त झालं मग.
हा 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 हा.
तुमच्या लक्षात आलं मला काय म्हणायचंय? त्या नळीला बारकावा आला पाहिजे.
आलं.
बैलाला कसा बारकावा आहे का नाही तांडूरच्या,
हा.
तसाच ती बारकावा आलाय का बघायचं.
नाही नाही, जिथं त्याला टिपका आहे वाहनाला तिथंच टिपका आहे.
हा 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 हा.
<laughs> वाहनात उभा राहण्यात आताच कडू कानाला किती ताट आहे, 4-5 तासाचं ताट.
शेपूट कसा आलाय?
हा,
शेपूट मोठा आहे का बारीक आलाय?
बारीक बारीक बारीक.
हा
बैलागतच चौक आहे घालतात. आता मागलं पाय कसा करते कोणा.
हा
<laughs> चौक बिक बैलागत उभा सुद्धा बैलागतच राहते.
हा हा हा.
लय कडू आणि सारखा नाक पुण्यात तणवून अशी मान करते, शर्ट फिर्ट जवळ देत नाही.
नाही
<laughs>
म्हणजे आताच त्याला माहिती आहे मला पण हात लावायचा नाही.
आहा आहा.
हा
ए, नुसतं चौकाला असं हात येईल आला असं मागं मुंडकं करते लगेच. <laughs> याला कडूला ते लई इकडे.
बर.
हं? काय
म्हणजे साहेब तुमच्या आयुष्यात असं त्याचा गुण बघायला मिळाल का कधी?
नाही नाही, ती एवढं मोठं झाल्यावर काय व्हायची उद्या हो.
एवढ्या लहान वयात सावधगिरी.
आता 4-5 तासातली त्याची ऍक्टिव्हिटी बघते मी.
हा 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 हा.
आणि दुसरी वैशिष्ट्य, गाई दिली सोडून भेट नाही, सगळी शर्ट धडकावून लांब तकडं वाळलं जाऊन बसते एकटं.
बर.
<laughs> हा,
म्हणजे माणसाला पण एखाद्या वेळेस कळत नाही की बाबा घाणीतनं उठून आपण चांगल्या जागात बस.
जातच कडू कडू जात.
हा
शर्ट धडकावून लावायची मुंडका असं करून म्हणजे एवढी आहे का?
हा.
हा,
दारात कधी असलं जन्मलं होतं का सावधगिरीचं?
नाही, खोंड वासरं लय झाली, पण ह्याची जी ऍक्टिव्हिटी असली नव्हती कोणात.
हा, जे आहे तीच बोलायचं.
अहो ती वडून लांब नेली तर आईपासून लांब येत नाही ती.
हा.
आणि वरडायचं हांबरायचं, आईला बी येड करायचं, आपण बी गुंतून पडून घ्यायचं. हे सगळ्याला धडकून एकटा जाऊन लांब बस.
हा हा हा. म्हणजे काय दिवसांनी राजा व्हायला बघणार.
जवळ हा नाही, ते आता काय तसं नसतं, ती तसं नसतं.
हा, तिथे राजा व्हायला बघणार एक काय दिवसानंतर माझ्याजवळ कोण येऊ नका म्हणणार.
हा हा, व्हायला बघेल त्या भागा एरियात म्हणणार हे सगळं माझा इथं कोणी यायचं नाही.
<laughs>
4-5 तासात एवढं ही करतोय ती मला त्याचं विशेष वाटायला लागली.
पुन्हा असू दे असू दे, चांगलं आहे, नशीब आहे म्हणायचं आपलं.
नाही नाही, दैव चांगला आहे. आता तरी काय बस्तर कुठं दिसत नाही.
तुम्ही मेजर साहेब नाही स्वच्छ मना निर्मळ मनानं गाई येऊन भरून घेऊन गेला म्हणून देवान फळ दिले बरं का.
नाही नाही, कवल दिला देवानं आमच्यासारखा.
नाही काय काय जण कसे आहे ते उघड राजमळग्यानं सांगितलं म्हणून भरवायचं.
नाही नाही, आम्ही प्रत्येक जाऊन बघून आलो नव्हतो का,
उगं बैल. हा
बघून आलतो ना प्रत्यक्ष आधी जाऊन.
मेजर साहेब बरोबर आहे ना मी सांगितलेलं? बैलाचं जे रगात आहे त्या रक्ताचं वर्णन करून सांगतोय तसं बे पडलं का नाही चांगल्या एखाद्या गाईला?
होय होय होय.
हा.
नाही, भारत मामा सारखं म्हणायचा
हम्म.
काय खांडू नाही कालवाड हो, तुमच्या गाईला वासरू चांगलं होणार का, तर वासराला गाय साधी असून 2 नंबर गाय असं वासराला गोडा गाय.
हा हा. भारत मामान अभ्यास केलता.
पहिली तुमची वासरं बैल खोंड बघितलीत ना दावणीला आहेत ती,
हा हा हा.
त्याच्यावरून मला अंदाज आहे खान कालवाड काय आपल्या हातात नाही,
बरोबर.
काय होईल ती वासरू चांगलं होणार गाईला.
भारत धोंडाप्पा मळगे यांचा शब्द होता म्हणा.
<laughs> होय होय होय.
हम्म.
म्हणून म्हटलं मामाला सांगायचं, मामा काय आज का काल कुठं चटका केलाय?
हे नाही नाही तसलं काय नाही, पावसामुळे कुठं काय जाणं येणं झालं नाही.
हा
ते आता जरा पाऊस पडल्यामुळे जरा पाऊस भिजल्यामुळे जरा थोडं का नाही थंडी वाजल्याने होते. रात्री पाऊस पडल्यावर सकाळी लवकर उठत नाही काय काय दिवशी.
हा. हम्म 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 हम्म.
आणि मी घरी असलं म्हणजे बिनधास्त असते ते एखाद्या वेळेस.
नाही असू दे,
हम्म. मी असले मी उठतोय सकाळ सकाळी.
आराम बी केला पाहिजे की.
हा, मग ते पूर्ण झोप झाल्यावर कसं होतंय जरा आळस गेले नसते, नाहीतर मग दिवसभर त्या फोनची गुणो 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 चालूच असते.
हम्म
हाताला काम असतंय आणि पायाला पण इकडून एकदा तिकडून एकदा तिकडून एकदा इकडे चक्रा असते ती सारखी.
हम्म. सात मुत गडे नजर सुद्धा.
हा.
काय पुढं होईल ते होईल, पण आजच्या तारखेला तर समाधान झालं.
फक्त एखादी चांगली व्हिडिओ काढून ठेवा, म्हणजे आपल्याला आता अपलोड करून एक आठवण म्हणून ठेवता येते.
बर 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 बर.
ताजी व्हिडिओ आजचीच.
हा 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 हा.
उद्या पुन्हा मुंबई, पुन्हा पुन्हा.
बरोबर आहे.
हा, आज वासरू बाहेर काढून किंवा तिथल्या तिथं शेड मध्ये जरा इकडे तिकडे फिरवून, कॅमेरा फिरवून गाय पण दिसली पाहिजे, वासरू पण दिसलं पाहिजे.
हं.
एक पुरावा म्हणून आपल्याला एक नोंद करून ठेवायचा आहे ती व्हिडिओ.
ठीक आहे, ठीक आहे.
नंतर त्या गोष्टी नंतर पुढच्या.
हां हां. चालतंय की.
चालते, किती एक 5-7 मिनिटाची व्हिडिओ करा.
बर बर बर.
हा, कारण तुमचा प्रतिसाद आणि डॉक्टरचा प्रतिसाद सुद्धा मला महत्वाचा आहे, ते दिलेला सकाळपासून.
हं, हं, हं.
ते व्हिडिओ करा फक्त, नंतर बोलू आपण.
ठीक ठीक आहे.
हा हा हा. आणि उठल्यावर सांगतो मी, मग फोन करून देतो जर फोन बंद असेल तर.
चालतंय की.
हे वासराजवळ आहे, मी शेड मध्ये आहे.
ठेवू का?
हा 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 हा.